विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
बारामतीत अजितदादांना अखेरचा निरोप, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर आज बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अत्यंत भावनिक वातावरणात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. अजितदादांचे पुत्र पार्थ पवार आणि जय पवार यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. अंत्यविधीच्या वेळी राज्यभरातून राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हजारो नागरिक उपस्थित होते. शोकाकुल वातावरणात अजितदादा अमर राहोतच्या घोषणांनी परिसर भारावून गेला होता. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलिसांकडून हवेत बंदुकीच्या सलामी देण्यात आली. राष्ट्रगीताने संपूर्ण परिसरात शोकमग्न शांतता पसरली. अजित पवार यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. अजित पवार यांच्या अकाली निधनाने केवळ बारामतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. कडक प्रशासक, आक्रमक राजकारणी आणि विकासाभिमुख नेता म्हणून त्यांची ओळख होती. राज्याच्या राजकारणात त्यांनी अनेक महत्त्वाच्या निर्णयांमधून आपली वेगळी छाप उमटवली. दरम्यान राज्य सरकारकडून त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यात आला असून अनेक शासकीय कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. विविध जिल्ह्यांमध्ये श्रद्धांजली सभा आणि शोकसभा आयोजित करण्यात येत आहेत. अजित पवार यांच्या जाण्याने राज्याने एक अनुभवी नेतृत्व गमावले असून त्यांच्या आठवणी कायम स्मरणात राहतील, अशा भावना नागरिकांतून व्यक्त होत आहेत.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.